नमस्कार मित्रांनो, श्री swami Samarth Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया gotra mhanje kay, आपले gotra माहीत नसेल तर कसे ओळखावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक विधी करताना बऱ्याच वेळा आपले gotra काय आहे प्रश्न गुरुजी विचारतात, तेव्हा gotra mhanje kay असा प्रतिप्रश्न करणारे देखील असतात. अशा वेळेला पूर्वजांपैकी कोणी एक पुरुष असे उत्तर देऊन वेळ मारून नेणारे काही जण असतात. पण तसे नसून gotra ही वैदिक धर्माने दिलेली देणगी आहे. जन्म वंश शास्त्रदृष्ट्या अत्यंत सूक्ष्मस्तरीय एक मानव शाखा आहे. gotra हे एका पुरुषाच्या पूर्वजांपासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असलेल्या कुळाच्या उपमेचा नाव असते. gotra हा मुलांच्या मुलांपासून सुरू झालेला वंशावळीचा उगम असतो. gotra ही आपली ओळख मानली जाते. gotra ही कुळ तसेच वंश याची मूळ परंपरा असते. ब्रह्मदेवाची जी विशिष्ट मानसपुत्रे होती त्या मानसपुत्रातील वेगवेगळ्या ऋषींना आपले gotra मानले जाते. शास्त्रात इंद्रियांने तारण करणारे, रक्षण करणारे यालाच gotra म्हटले गेले आहे. सनातन धर्मात गोत्राचे महत्त्व खूप श्रेष्ठ मानले जाते आणि ह्या गोत्राचे अर्थ देखील फार विस्तृत स्वरूपात दिलेले आहेत. गो चा अर्थ इंद्रिय असा होतो आणि त्र म्हणजे तारक असा याचा अर्थ होतो. gotra हे ऋषी परंपरेपासून चालत आलेले आहे, म्हणून याला वेगवेगळ्या ऋषींची नावे दिली गेली आहेत. gotra ही ऋषींची नावे आहेत. ह्या नावांमध्ये बौधायन सूत्रानुसार अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री ह्या 8 ऋषींपासून प्राथमिक गोत्रांची निर्मिती होते. गोत्रांची संख्या अगणित अशी आहे. म्हणून ह्याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी धर्मांकडून याची एकूण 50 गणांमध्ये विभागणी केली असल्याचे सांगितले जाते. यामध्ये 50 ऋषींच्या नावाला gotra असे संबोधिले गेले आहे. पण ह्या 50 गोत्रात फक्त प्रमुख 8 gotra ही प्रामुख्याने मानली जातात, ज्यात अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वसिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री ह्या 8 गोत्रांचा समावेश होतो. या गोत्रांचे देखील उपविभाग आहेत, ज्याचे नाव उपमनयू, उंदीन, पाराशर, वशिष्ठ आणि 4 उपविभागाचे देखील काही उपविभाग पडतात. यालाच gotra असे म्हटले जाते. यात वर्गीकरण प्रथम गणात होते, मग पक्षात, मग गोत्रात केले जाते. गोत्राची संख्या अगणित असूनही धर्माने याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी याची विभागणी ज्या 50 गणांमध्ये केली आहे, ह्या प्रत्येक गोत्रांमध्ये प्रवर्तक ऋषी असतात. यात काही गोत्राला 2 तर काही गोत्रांना 4-5 असे एकूण जास्तीत जास्त 5 प्रवर्तक ऋषी असतात. ह्याच प्रवर्तक ऋषी गणांनाच प्रवर्तक असे म्हटले जाते. आपले gotra कसे जाणून घ्यायचे? आपण आपले gotra आपल्या परिवाराकडून, जुन्या लोकांकडून, पूर्वजांकडून, जुन्या भटजी वगैरे कडून हे सहज कळू शकते. बऱ्याच ठिकाणी मातृवंशीय तसेच पितृवंशीय gotra बघण्यात येत असते. काशी, त्र्यंबक सारख्या ठिकाणी फक्त भटजींना नावं सांगून देखील आपण आपले gotra जाणून घेऊ शकतो. पण ज्यांना आपले gotra काय आहे हे माहीत नाही अशा सर्व व्यक्तींचे gotra Kashyap gotra असल्याचे मानले जाते. याबाबत हेमाद्री चंद्रिका यात देखील सांगितले आहे. ज्याला आपले gotra माहीत नाही त्याचे gotra Kashyap आहे असे मानावे. यामागे देखील कारण आहे. मनापासून ज्या मरीची ऋषींचा जन्म झाला होता कश्यप हे त्याचे पुत्र होते. मरीची राक्षस, मरीची ऋषी एकमेकांपासून भिन्न आहे. कश्यप ऋषी यांच्या गोत्राचा उच्चार सर्वश्रेष्ठ पद्धतीने अकरावा असे सांगितले जाते. कारण प्रजापती यांना ज्या विविध कन्या होत्या यातील सुरुवातीच्या 13 कन्या याचा विवाह कश्यप ऋषी यांच्या समवेत लावून दिला होता. यानंतर पुन्हा 4 कन्यांचा विवाह त्यांनी कश्यप ऋषी सोबत लावून दिला. ह्या 17 कन्यांच्या समवेत विवाह जीवनात ज्या संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला त्या प्रीत्यर्थ कश्यपाचे gotra लावले जाते. gotra जाणून घेण्यासाठी काही विशिष्ट चिन्हांचा वापर केला जातो. यात सिंह, मकर, पशु, पक्षी इत्यादी चिन्हांचा समावेश होतो. सहगोत्र सहप्रवाह विवाहास वज्र मानले जाते, कारण असा मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बंधुभगिनी नात्याने ठरत असतात. याचे रक्त सारखे असते. त्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक अनुवंशिक समस्या तसेच रोग निर्माण होतात. गोत्राविषयी जाणून घ्यायच्या काही इतर महत्त्वाच्या बाबी. सुरुवातीला gotra ही 8 प्रकारची होती. त्यानंतर स्थालक 2 गोत्राची वाढ करण्यात आली होती. एकूण 10 प्रकारची gotra सुरुवातीला वर्णन करण्यात आली. ही मुख्य गोत्रे ब्रह्मदेवाची मानसपुत्र मानली जातात. ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झालेल्या ऋषीला मरीची ऋषी म्हणून ओळखले जाते. म्हणून मरीचीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला मरीची म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या नेत्रापासून निर्माण झालेल्या ऋषींच्या अभि म्हणून ओळखले जाते. म्हणून अत्रीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला अत्री म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या मुखापासून ऋषी अंगरसाची निर्मिती झाली. अंगरसापासून उत्पन्न झालेल्या वंशाला अंगिरस म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या कानापासून पुलस्त्य ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या कानापासून उत्पन्न झालेल्या वंशाला पुलस्त्य म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या नाभीपासून पुलह ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या हातापासून क्रतु ऋषींची ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या त्वचेपासून भृगु ऋषींची निर्मिती झाली. ह्या सातही ऋषींना सप्तर्षी असे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या प्राणांपासून वसिष्ठ ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून दक्ष ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या छायेपासून कर्दम ऋषींची निर्मिती झाली. वरील 10 ऋषी हे पूर्वीच्या काळात 10 गोत्रात वर्णन केले गेले आहे. म्हणजे जो व्यक्ती ज्या वंशात जन्माला आला त्या वंशात जन्माला येतो तो त्याचा gotra ठरत असतो. काही ठिकाणी कुलदैवतेचे नाव देखील गोत्राला दिले गेल्याचे आपणास दिसून येते. तर अशी गोत्राविषयी माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami समर्थ.